zee मराठीवरील Navri Mile Hitlerla ही मालिका आता प्रेक्षकांची आवडती झाली आहे. अगदी अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. मालिकेतले सीन्स नेमके कसे शूट होतात हे पाहायला प्रेक्षकांना आवडतं. तर आता कारमध्ये एजे आणि लीला धमाल करतायत. एजेचा सीन शूट होत असताना लीला लाईटमॅन बनली आहे.
एजे, लीलाने तुमच्याकडे आर जी बी पकडलाय, तुम्हाला लाईट दिलाय, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? इतकं सपोर्टिव्ह को आर्टिस्ट तुम्हाला मिळालंय.
असं काय म्हणायचंय का मला? सॉरी.
बघा आमची बिचारी वल्लरी किती कोऑपरेटिव्ह आहे.
मी एवढं करते त्याचं काहीच नाहीये.
हे बघा, हाताचा शॉट, कॉम्पॅक्ट, टिल्टअप, पॅन आणि पॅन एजेवर.
स्वतःवर पण स्वतः म्हणजे काय?
माझ्यामुळे तू चमकतोय सारवी, माझ्यामुळे चमकतोय.
ऍक्शन.
माझ्याकडे होते ती. अच्छा.
बघा किती ऍडजस्टमेंट. बघा आमची हिरोईन आरजीबी पकडते आरबी साठी.
Sorry, what are we doing?
I'm good.
अरे, what are we doing? I'm not asking what, how you are.
What are you doing? We are doing that kheer वाला सीन
Ah.
जो पिछले तीन शेड्यूल से स्किप होते जा रहे हैं.
What are we doing, Leela? You want kheer? Wait for it.
मालिकेचे हे असेच बिहाइंड the scene पाहायला प्रेक्षकांना आवडतं. एकत्र शूट करत असताना कलाकार फॅमिली बनून जातात. मालिकेव्यतिरिक्त त्यांची ही बिहाइंड the scene धमाल ते सोशल मीडियावर शेअर करत असतात. एजे, लीला, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांचा बॉन्ड खूपच गोड आहे. तर मालिकेत सध्या एजेने लीलावरचं प्रेम व्यक्त केलंय. लीलाच्या चुकीसाठी एजे तिला शिक्षा देत नाहीये ही गोष्ट सुनांना पटत नाहीये. तर आता नवरा बायकोमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न एजेच्या तिन्ही सुना करतायत. या मालिकेत मुख्य भूमिकेत आहेत ते म्हणजे अभिनेता Raqesh Bapat आणि अभिनेत्री vallari viraj. वल्लरीची मुख्य भूमिका असलेली ही पहिलीच मालिका आहे, तर राकेशची ही पहिली मराठी मालिका आहे. या दोघांच्या जोडीला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत ते सेटवर सुद्धा धमाल करत असतात. आता राकेशचा सीन शूट होत असताना वल्लरी लाईटमॅन बनली आहे. तुम्हाला कलाकारांची ही धमाल कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.